चला दाखवतो तुम्हाला काय. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आता इथं भात शिजवायचा कार्यक्रम चालू आहे. भाकरी संपल्या हो, दोनदा जेवण केलं त्यामुळे संपलं सगळं. तर आपल्यासाठी पिठलं भात करून ठेवायचा चालू कार्यक्रम.
खायला या.
ल खायला नाही, खायला लई मी घर बसल्या पोट भरून खायचं, कमी पडायचं नाही. तर भात कसा शिजतोय बघा, मग दाखवतो तुम्हाला.
भारी शिजलाय, नंबर शिजायला.
भारी शिजलाय म्हणा. आणि पाणी टाकून पाणी टाकून ठेवलंय. आणि चला मग दुपारी खायचं आहे, आताच नाही, आताच खाल्लंय आपण. तर जेवण झालंय निवांत आणि काही कामाला गेली नाही, जाईन थोड्या वेळात. आज काय काम करायला जायचंय आई? हा
कांदेच काढायचे, खांडायचे कांदे.
कांदे किती पकडले कांदे
लावून येतं.
रटावनेत. तर कांदे काढायला जाईल. कांदे किती किती बकळ कांदे साचले.
आता उद्याला सुट्टीच.
उद्या सुट्टीच. हे बघा किती बकळ कांदे साचलेत. शेतकऱ्याची दे नाही, प्रेमापोटी देतेच शेतकरी आपल्याला. तर तर मित्रांनो, इतकं टकाटक होऊन कुठं निघालात आपण? तर निघालात एका ठिकाणी फिरायला. फिरायला म्हणजे कुठे सांगतो तुम्हाला, चला, चलत चलत बोलूया. तर मी निघालो आता माळावर. उगाच फिरायचं नाही तर काम आहे आपल्याला. ह्या माळाच्या पलीकडे काय आहे, कसं आहे वातावरण बघूया. आता वाजले दुपारचे कितीतरी, किती वाजले आधी बघा लागेल ना. कॅमेरा चालू असल्यास बघताच येत नाही, गाडी नाही आपल्या हातात. वाजले असते उन्हाचा अंदाज सांगून तीन नाही तर चार. ऊन दाखवतो कसलं कडक पडलंय, एकदम असलं कडक ऊन पडलंय ना. शक्यतो रात्री कार्यक्रम होणारच, लईच ऊन पडलंय कडक. आधी उघडूया लॉक. हाच माळ आहे जे की असा आहे बघा. आताच इतकं कडक ऊन पडलंय ना, आत्ताच झळायला लागाय सुरू झालेत. माळाच्या शेजारी असल्यामुळे झळायला लागतात का काय माहिती. मला तर वाटतंय माळावर झाडं नाहीत त्यामुळे जास्त झळायला लागत असतील. तर गेट लावून घेऊया आणि लगेच चढायला सुरुवात करूया. आपल्याला अर्धा एक घंटा लागतो, त्यामुळे गेट लावून टाकू का, मग ताण नको.
आता जाऊ द्या, लय मुहूर्तन का टाइम बघण्यापेक्षा सांगून नाही टाकतो तुम्हाला. तर कसं आहे ना, आता आली धुरवड जवळ. धुरवड ही पहिले माणसं कॅलेंडर बघत नव्हते. धुरवड ही एक झाड होतं आणि त्या झाडाला जर ती फुलं लागली तेव्हा धुरवड आली म्हणून समजत होतं. ते झाड कोणतं आहे तर डायरेक्ट दाखवतो, तुम्हीच नाव सांगा. चला मग. तर मित्रांनो, ह्या साईडला एक पाऊल वाट आहे, त्याच पाऊल वाटानं आपल्याला वरी वरी जायचं आहे तिकडे पलकाल्या साईडला. आणि मेन मुद्दा म्हणजे ह्या पाऊल वाटा कवा बनल्या, कशा बनल्या, काय बनल्या. तर इकडं माणसं रानं हे जातात आणि ढोरं गुरं चारा पावसाळ्याच्या दिवसात येतात, तेव्हाच ह्या वाटा बनलेल्या असतात. चला मग आता पटपट जाऊया. मला वाटलं तर तसं काही घडलंच नाही मित्रांनो. इथं झाडच नाहीत, ते झाड आहेत तर त्याला ते फुलं लागले नाहीत. आतापर्यंत तरी शेतकऱ्याच्या पोरांना कळालं असेल ते कोणचं झाड आहे आणि मी इतक्या लहानात वनामध्ये का फिरत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त. त्यातच धुरवड, रंगपंचमी, होळी हे सण जवळ आलेत. दोन तीन एक दोन दोनच असते, त्याला अलग अलग नाव आहेत. तर मला ह्या माळावर काय बघायला भेटलं विशेष म्हणलं तर काहीच नाही, ते झाड बी दिसलं नाही. आणि की तो बकळ फिरलोय, लांबवर आलो मी. अरे बापरे, चला दाखवतो तुम्हाला काय. जवळ जायलाच अर्धी नेहमी फाटली माझी, तरीही मोकळं पटांगा नाही जाऊ शकतो आपण. काय डेंजर आहे. तर मित्रांनो ते काय आहे ह्याच्या आधी बघितलेलं वारुळ आहे, वाळूळ वारुळ वारुळ. अरे जिब्बी वळायला लागली भेलो पार. तर वारुळ आहे मित्रांनो, आणि वारुळ हे माळावर शेताच्या धुऱ्यावर असतेच बरं का. तर भटकंती आपली खूप लांबवर आली आपली, आणि भटकंतीला फळ काय भेटले ते आहे परसाडाचं झाड. त्याला नो फुलो नो कुछ, काहीच नाही त्याला. हिंदी बी आहे ना आणि इंग्रजी बी आहे ना, आपली देशी मराठी. चलो द्या. अयला किती बकळ बिल्डिंग झाल्या.
काही दिवसानंतर हे काळ संपत वाटायला मित्रांनो मला तर. काय माहिती असं होऊ नये शक्यतो, पण परसाडात झाडाला फुलच नाहीत. अरे बापरे, इकडे किती दोन तीन झाड आहेत त्याला फुलं आहेत ना. चला मग दाखवतो तुम्हाला, काहीतरी फळ भेटलं. लांबवर आलो मी इतक्या, आहेत झाड सापडले. तर आपल्याला ह्या समोरच आपल्या झाड दिसलेलं आहे आणि इकडचा एरिया बघून घ्या. इकडे शेत बघ फलाट कमीत, घरं कमीत, हा एरिया कमी आहे इकडं, पण इकडं वातावरण बेकार दिसतंय मित्रांनो. चला मग आधी आपण झाड बसलो होतो. हा हा इतक्या लांब येऊन किती फायदा झाला बघा, फुलंच फुलं, विशेष करायचं नाही. तर लय ऊन लागू लागलं त्यामुळे रुमालच बांधून आलतो आधी, कळालं आपल्याला उन्हाची किंमत. तर झाडं बघून झाले तर आपल्या मनाला शांती भेटली. काय फुलं घेऊया आणि घरी घेऊन जाऊया. घरी नेऊन काय करायचं, शिजून खायचे? ए काय माणसं आहे तुम्ही. चला मग काय करायचं दाखवतो तुम्हाला पुडी. आता काही माणसं म्हणणार तू एकदम पागलच आहेस, मेंटलच आहेस आणि अडाणीच आहेस. तर अडाणी नाही मित्रांनो, लहानपणीची आठवण आहे. तर ही आठवण बघण्यासाठी आणि घे हातात घेण्यासाठी मी इतक्या लांब आलो. तर कसलं वातावरण बेकार आणि असलं बेकार वातावरण मी सहन करू शकत नाही, त्यामुळे हे आपल्या आठवणी ताज्या करण्यासाठी आलो. तर ह्याला जर वाळू घातलं आणि पाण्यात भिजू घातलं तर कलर होतो, कलर धुरवड करायची आपल्याला. नो पैसा खर्च करके धुरवड बनानी है. अरे बापरे, कोण येत आहे तिकडून? ऐ कोणाच्या बापाच आहे काही, सरकारी जागा आहे ना. नाही हो, असली बी शकली तर बा इकडे माळा बी घरं बांधायली आहेत, असू बी शकते. तर चला मग आता थोड्या वेळ बसूया इथं सावलीला लिंबाच्या. तर मित्रांनो परत निघायचा प्रवास सुरू केलेला आहे आपण. काय
काय काम नाही. जा बरं तिकडे उघडा.
इकडून आता पप्पा आले म्हणून इकडंच उघडलं.
पप्पा बरं द्या गं परत द्या.
जादू परत आली पप्पा आज. <laughs> तर आपण मग आणलेलं कुठे टाकलं तर इथं उन्हाला वाळू घातलेला आहे आणि उद्या बघूया ह्याचं काय करायचं.
तर आम्ही सगळेजण इथं येऊन बसलात वरी. आई कांद्याची पात निश्चित आहे आणि मी कोथिंबीर निसून टाकली. हे कोथिंबीर झाड बघा, पिवळं जरा कोथिंबीर आणली, ह्याच्यातले किती चांगली निघाली. इथं आहे खाली. तर जाऊया आता, जेवायचंय, स्वयंपाक करायचा आहे आधी.